मोहराळा ते कोरपावली या रस्त्यावर कोरपावली गावाच्या बाहेर कोरपावली शिवारातून बेकायदेशीर वृक्षतोड करून त्याची अवैधरित्या वाहतूक करताना एक ट्रॅक्टर वन विभागाच्या पथकाने पकडले आहे. ही कारवाई रविवार दिनांक सतरा march रोजी सायंकाळी पाच वाजता करण्यात आली असून सदर ट्रॅक्टरचा जागेवर पंचनामा करून हे ट्रॅक्टर yawal वन विभागाच्या वन उपज केंद्रामध्ये लावण्यात आले आहे व या प्रकरणी सोमवार दिनांक अठरा march रोजी दुपारी तीन वाजून तीस मिनिटाला एकाविरुद्ध yawal वन विभागात वन गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोरपावली या शेतशिवारात बेकायदेशीररित्या वृक्षतोड करून अवैधरित्या त्याची वाहतूक केली जात असल्याची माहिती वन विभागाचे उपवनसंरक्षक जमीर शेख यांना मिळाली होती. तेव्हा या मिळालेल्या गुप्त बातमीवरून मोहराळा ते कोरपावली या रस्त्यावर रविवार दिनांक सतरा march रोजी वन विभागाने सापळा लावला. या रस्त्यावर रविवारी सायंकाळी पाच वाजेच्या दरम्यान ट्रॅक्टर क्रमांक एम एच एकोणावीस बी जी बासष्ट दहा हे अवैधरित्या लाकडांची वाहतूक करताना मिळून आले. यावेळी चालकाकडे लाकूड वाहतुकीचा परवाना मागितला असता मात्र त्याच्याकडे परवाना नव्हता. तेव्हा घटनास्थळी पंचनामा करून ट्रॅक्टर जप्त करण्यात आले व हे ट्रॅक्टर yawal वन विभागाच्या वन उपज केंद्रात लावण्यात आले. तर ट्रॅक्टर चालक खलील रफिक तडवी राहणार कोरपावली याला अटक करण्यात आली. या कारवाईत अंजन, नीम इमारती लाकूड असे एकूण तीस हजाराचे लाकूड हे जप्त करण्यात आले आणि ट्रॅक्टर देखील जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई उपवनसंरक्षक जमीर शेख, सहाय्यक वनसंरक्षक प्रथमेश हळपे यांच्या मार्गदर्शनाखाली yawal पश्चिम वनक्षेत्रपाल सुनील भिलावे, yawal पूर्व वनक्षेत्रपाल स्वप्नील फटांगरे यांच्या पथकाने केली आहे. या कारवाईमुळे अवैध वृक्षतोड करणाऱ्या व अवैध लाकूड वाहतूक करणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. या प्रकरणी चालक खलील तडवी याच्या विरुद्ध भारतीय वन अधिनियम एकोणीसशे सत्तावीसचे कलम एक्केचाळीस दोन ब बेचाळीस बावन्न अन्वये वन गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
नमस्कार मित्रांनो, नाईन्टी सिक्स के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत. <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही एम आर पी आपली दोन हजारला तीन सातशे पन्नास रुपये सिंगलची एम आर पी असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त पाचशे रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त पाचशे रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता कलर, बॉटल ग्रीन, मेहंदी कलर, व्हाईट कलर, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज, फिटिंग, फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. शॉप नंबर तेरा, जिनिंग कॉम्प्लेक्स, भुसावळ टी पॉईंट जवळ, yawal. धन्यवाद.